मला राजकारणाशी देणं घेणं नाही, फक्त एवढं आहे, या ज्या गोरगरिबांचे आम्ही अश्रू बघितले आणि त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे आणि सर्वसामान्य लोक या सरकारमध्ये आले पाहिजे. जे आम्हाला वाटतं, मी तुम्हाला जे विचार सांगितले ते विचार आत्मसात हो व्हावे हा एक उद्देश माझा, प्रामाणिक उद्देश आहे. मला फक्त एवढं आहे, स्टार प्रचारक म्हणून जर भूमिका मिळाली तर मी ते काम करणार. मला आमदार खासदारची याची नाही. अरे हे जे निवडून येतील ते जर आमदार झाले तर मी आमदार झाल्यासारखं, म्हणजे ते गाणं मी ऐकत राहीन, मग मला आमदार झाल्यासारखं वाटतं.
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
इच्छा आहे की सचिन हावळे पाटलांनी निवडणूक लढवायला पाहिजे. जर तुम्हाला अशी संधी मिळाली तर तुम्ही त्या पद्धतीत तयारी करता का?
राजकारण काय झालं सर, मला अगोदर फार अभिमा हे वाटायचं, आमदार खासदार मंत्री या पदाची फार उस हे वाटायचं, काय म्हणते नाही नाही आकर्षण वाटायचं की आमदार खासदार याचं मला फार आकर्षण वाटायचं. पण ज्या वेळेला बघितलं ना सर की हे लोक किती लाचारी करू शकते, आज जरांगे पाटलाच्या असे डायरेक्ट बुटासकट पाया पडताना मी हे लोक पाहिले, दादा दादा दादा. तर त्यामुळं इतकी लाचारी आम्ही करू शकत नाही. ते मला राजकारणाशी देणं घेणं नाही, फक्त एवढं आहे, या ज्या गोरगरिबांचे आम्ही अश्रू बघितले आणि त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे आणि सर्वसामान्य लोक या सरकारमध्ये आले पाहिजे. जे आम्हाला वाटतं, मी तुम्हाला जे विचार सांगितले ते विचार आत्मसात हो व्हावे हा एक उद्देश माझा, प्रामाणिक उद्देश आहे. मला फक्त एवढं आहे, स्टार प्रचारक म्हणून जर भूमिका मिळाली तर मी ते काम करणार. मला आमदार खासदारची याची नाही. अरे हे जे निवडून येतील ते जर आमदार झाले तर मी आमदार झाल्यासारखं, म्हणजे ते गाणं मी ऐकत राहीन, मग मला आमदार झाल्यासारखं वाटतं. तर मला तेवढ्या तेवढ्यातच समाधान आहे, बाकीचं काही.
जसं.